नमस्कार मित्रांनो, आज दिनांक पंचवीस जून दोन हजार चोवीस. मित्रांनो, मध्यमवर्गीय व्यक्तींना मदत करण्यासाठी वेगवेगळ्या स्तरावर जनजागृती करणं हे माझ्या व्हिडिओचं ध्येय आहे. आता त्याच्यातच मी वेगवेगळे व्हिडिओज टाकत असताना मागच्या दोन तीन दिवसापासून एक व्हिडिओ जो आपल्या सगळ्यांना सोशल मीडियावर बघायला मिळतोय आणि ज्या न्यूज चॅनल्सवर ज्या काही बातम्या चालल्या आहेत त्या अनुषंगाने एक गोष्ट मला इथं सांगावीशी वाटते. ते व्हिडिओचा आशय असा आहे की म्युच्युअल फंड हा भारतातला सगळ्यात मोठा स्कॅम म्हणून समोर येतोय. मला अनेक लोकांचा नी तो व्हिडिओ पाठवला, अनेक लोकांनी विचारलं की सर हे खरं आहे का? मित्रांनो, एक लक्षात घ्या, म्युच्युअल फंड इंडस्ट्रीचा ई एम हा साठ लाख कोटी रुपयाचा आहे. ह्याच्यात स्कॅम होण्याचे चान्सेस, जर म्युच्युअल फंड घेताना तुम्ही म्युच्युअल फंडचा चेक जर त्या register A M C asset under management asset management company sorry A M C म्हणजे असेट मॅनेजमेंट कंपनीच्या नावाने जर दिला असेल, त्या म्युच्युअल फंडच्या नावाने दिला असेल तर म्युच्युअल फंडमध्ये फ्रॉड होऊ शकत नाही. तो फंड जर ॲम्फीने Association of Mutual Fund of India हिने जर रजिस्टर असलेला फंड जर तो असेल तर त्याच्यात फ्रॉड होण्याचे चान्सेस नाहीत. हे लक्षात घ्या, भारतामध्ये जेव्हा अथॉरिटी एखादी गोष्ट हँडल करते त्यावेळेस त्या गोष्टीवर फ्रॉड होणार होऊ शकत नाही. चुकीच्या बातम्या इंटरप्रिट केल्या जात आहेत, त्याबद्दलच सिरीज ऑफ व्हिडिओज मी आजपासून सुरू करतोय. आजच्या भागामध्ये आज एवढं नक्की जाणून घ्या, जर गुंतवणूकदारांनी चेक जर त्या प्रॉपर फंडच्या नावे दिलेला असेल आणि तो फंड जर ॲम्फी रजिस्टर असेल, register M C asset management कंपनीच्या अंडर असेल तर त्याच्यात फ्रॉड होऊ शकत नाही. कारण उद्याच्या भागामध्ये नक्की बघा. आज इथंच थांबतो. स्वाभिमानाने बोलूया, मी मध्यमवर्गीय. नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र.